धनगर आरक्षणासाठी पुन्हा न्यायालयीन लढा, पुनर्विचार याचिकेद्वारे दाद मागणार, गोपीचंद पडळकरांची भूमिका. धनगर आरक्षणासाठी पुन्हा न्यायालयीन लढाईची तयारी करण्यात येत आहे. सुप्रीम कोर्टात दाद मागण्यात येणार आहे. पुनर्विचार याचिकेद्वारे न्याय मागणी मांडण्यात येईल. चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती सोहळ्यात आज भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी याविषयीची भूमिका जाहीर केली. त्यांनी मराठा ओबीसी वादासह इतरही मुद्द्यांवर त्यांचे मत मांडले. ओबीसी हक्काच्या लढाईत आम्ही भुजबळांसोबत असल्याचं पडळकर म्हणाले. भुजबळांची राजकीय भूमिका काय आहे मला माहीत नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. मराठा समाज हा मोठा भाऊ आहे आणि ओबीसी हा लहान भाऊ आहे. मराठा ओबीसी समाजातील वातावरण दूषित करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न होत असल्याचा आरोप पण त्यांनी केला आहे.
हे बघा साहेब, ही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली लोक आहेत. अहिल्या देवींनी जेवढ्या विहिरी बांधल्या त्याचं पुनर्निर्माण करण्यासाठी राज्य सरकारनं 50 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. तुम्ही तसे प्रस्ताव राज्य सरकारकडे देणं अपेक्षित आहे. मित्रांनो, धनगर समाज मोठ्या प्रमाणात इथं आहे. धनगर समाजाचा हा साहेब संघर्षाचा काळ आहे. एका बाजूनं तुम्ही आमची सगळी कामं केली, पण आरक्षणाच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आणि राज्य हायकोर्टामध्ये आमच्या विरोधात निकाल गेला. आमच्या लोकांना एवढाच विश्वास आहे की एकनाथजीराव शिंदे साहेब आणि devendrafadnavis साहेब काय ना काय यामधून मार्ग काढतील, हा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे ना. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आता आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका ताकदीनं दाखल करतोय. सरकार म्हणून तुम्ही आमच्या सोबत ठामपणे उभं राहावं, एवढी विनंती मी सगळ्या महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं आपल्याला करतोय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.